सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी सौ उज्ज्वला उदय रणदिवे, राहणार पाटण. सर्वप्रथम मी सतर्क इंडिया न्यूजचे आभार व्यक्त करते की त्यांनी हे विशेष व्यासपीठ सर्व महिला भगिनींना उपलब्ध करून दिले आहे. सर्वांना गौरी गणपतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला देवी म्हणून महत्त्व दिले जाते, परंतु समाजात मात्र तिला दुय्यम स्थान होते. कारण स्त्री ही फक्त चूल आणि मूलच सांभाळू शकते असा समज समाजात रूढ झाला होता. पण आज काळ बदललेला आहे. आजची स्त्री चूल आणि मूल तर सांभाळतेच, परंतु त्याचबरोबर पुरुषांच्या बरोबरीने सर्वच क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहे. आज जमीन असो, आकाश असो किंवा पाणी असो, या तीनही ठिकाणी स्त्रिया आपले कर्तृत्व दाखवत आहेत. याचमुळे मला कल्पना सुचली की याच स्त्रीचं आत्ताचं रूप मांडण्याचा आपण आपल्या सजावटीतून प्रयत्न करावा आणि म्हणूनच मी वर्क फ्रॉम होम करणारी गौराई साकारली. आज प्रत्येक घरात अशी एक तरी स्त्री आपणाला पाहायला मिळतेच. अशा या सर्व स्त्रियांना माझ्या या सजावटीच्या माध्यमातून मानाचा मुजरा. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. धन्यवाद.